जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुम्हाला तर माहितीच, आपले बाप्पा घरी आलेले आहेत आणि आज गौरींचं आगमन देखील होणार आहे. आणि आपल्याला वाटतं की गौरी येणार आहेत, घरात वातावरण खूप छान असतं, पण त्यांचं खूप करायचं असतं. आपल्याला वाटतं काही करायचं नसतं, पण खूप असतं. तर आजची आमची सकाळ झाली आहे चार वाजता, कारण पहिल्यापासून ना घरात एक पूजा करतात गौरीच्या दिवशी, म्हणजे पहिल्यापासून चालत आले ते, तर आम्ही देखील करतो. तर मला दम लागले, खालून वर आली ना त्यामुळे. तर भटजी काका सात वाजता येणार आहे, तर त्यांना गौरी नेसवून पूर्ण रेडी करून सगळं पूजेचं सामान, त्यासोबतच गौरीला ने लागणारं नैवेद्य, कारण आपण कसं माहेरवासाला जातो तसं गौरी देखील येतात माहेरपणाला, तर त्यांचं सगळं नीट करावं लागतं. तर नैवेद्य अर्धा झाला आहे, अर्धा बाकीचं अजून करायचं आहे. मी घरच्याच ड्रेसवर आहे, तुम्हाला साडी पण नेसवायची आहे. तर चला खाली जाऊन आपण बघूया काय काय नैवेद्यासाठी तयारी झाली. चला बाकीची तयारी तर बघूयाच, पण सगळ्यात आधी गौरी मातेचं दर्शन घेऊया. हे बघा, अशा प्रकारे साडी नेसून त्यांना दागिने घालवून ना छान असं शृंगार केला जातो आणि किती सुंदर दिसत आहेत ना, असं बघत राहावं असं वाटतं त्यांच्याकडे. तर हे बघा, आम्ही पुरण ना रात्रीचं म्हणजे डाळ उकडवून ठेवलेली, तर आता पुरणपोळ्या रेडी आहेत. पंचामृताची पण तयारी चालू आहे आणि एक बाजूला आई प्रसादाचा शिरा बनवत आहे, एक बाजूला भाजीसाठी बटाटे पण उकडत टाकले. तर चला आपण स्टेप बाय स्टेप सगळंच बघूया काय काय होतंय ते. तर पुरणपोळ्या तर झालेत नैवेद्याच्या, पण अजून नैवेद्यासाठी काय काय लागतं आपण आईंनाच विचारूया. आई, काय काय लागतं अजून
नैवेद्यासाठी? भोपळीची भाजी करणार.
ओके.
बटाट्याची भाजी.
हां.
आणि सत्यनारायणची पूजा आहे म्हणून प्रसाद पण करणार आहे. पंचामृत आहे.
ओके. तर एक बाजूला आई तर प्रसाद करतायस, त्याचसोबत मी इथे ना गौरीसाठी ती भोपळीची भाजी लागते ती रेडी करते. तर ह्याची रेसिपी मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर ना अपलोड केली आहे कालच, तर तुम्ही जाऊन बघू शकता. आणि भरपूर काही असतं, मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून ना सगळंच डिटेलमध्ये सांगणार आहे, कारण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते ना, त्याच्यामुळे. तर चला ही भोपळीची भाजी करून घेते मी आणि अजून बटाट्याची करायची आहे, मग भेटते तुम्हाला पाच मिनिटात. तर मस्त एक बाजूला मी भोपळ्याच्या पानांची भाजी टाकून गेलेली शिजायला, तोपर्यंत पटकन साडी नेसली, रेडी झाली, कारण साडेसहा वाजले. तर आता भटजी काका येतील सात वाजेपर्यंत, त्यांना आणायला जावं लागतं, तर बाबा आता आणायलाच गेलेत. तर माझी तयारी होईपर्यंत भोपळीची भाजी देखील रेडी आहे. आता मी पटकन बटाट्याची भाजी टाकून घेते आणि इथे शिरा वगैरे सगळं रेडी आहे. थांबा मी दाखवते ते पण तुम्हाला. हे बघा, छान असं आईनी ना साजूक तुपातला शिरा केलेला आहे पूजेसाठी. पुरणपोळ्या तर ऑलरेडी रेडी होत्या. इथे बटाटे शिजलेली आहेत, अजून मला त्याची भाजी टाकायची आहे आणि बाकी काय भोपळीची भाजी वगैरे तर रेडी होती आहे.
आणि बाकीच्या भोपळीची भाजी, बटाट्याची भाजी, पुरणपोळी, शिरा ह्यासोबतच ना इथे येळवण्याची आमटी देखील केली आहे. आपण पुरण शिजवताना जी डाळीचं पाणी निघतं ना त्याचीही आमटी करतात. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात मला सांगा. आणि गौरीला ना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा असतो, त्यामुळे इथे आई मस्त तांदळाच्या गरमागरम भाकरी करतात. हे बघा मस्त टम फुगलेत एकदम. मला काही भाकरी जमत नाही जास्त, त्यामुळे आईच करतायत. अजून गौराईला आत पण घ्यायचं आहे आम्हाला. तर मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला तर दाखवलं आपल्या गौरी मातेचं दर्शन मी तुम्हाला दिलं, पण अशा प्रकारे देखील गौर आत आणली जाते. म्हणजे तांब्यात असं रुप एक रुपयाचा शिक्का, असं हळदी कुंकू, तांदूळ, साखर असं सगळं टाकून ना त्याच्यामध्ये हे गौरीचं सगळं ठेवून मग मुलीने आत आणायची असते. पण आई म्हणाल्या सून काय मुलगी काय आम्हाला सेमच आहे, त्यामुळे तूच आण. मग असं हातात घेऊन त्या कलशाला ना हळदी कुंकवाची बोटं लावून मग असं मुटका टाकतात, हळदी कुंकू लावतात, पूजा करून मग ती गवर आत आणली जाते आणि आपल्या गणपती बाप्पांच्या ना बाजूलाच ठेवली जाते ती. दाखवते मी तुम्हाला, हे बघा इथेच आता व्हिडिओत दिसेलच तुम्हाला. तर आता गौरी मातेची स्थापना देखील झाली आहे. गवर पण आम्ही आत आणली आहे. आमचं हे सगळं सहा साडेसहाच्या आत उरकून गेलं सगळं. आणि आता भटजी काका पण आले. तर आमच्या घराची ज्यांनी वास्तुशांतीची पूजा केलेली ना त्यांचा मुलगा आलेला आज, त्यांना पण दुसरीकडे पूजा असतात. गावात बऱ्याच ठिकाणी पूजा असतात. तर ते आम्हाला सांगत होते की मला वीस एकवीस जागी पूजा आहे, म्हणून त्यांनी त्यांच्या मुलाला पाठवलेलं. आणि इथे बघा हे पूजा मांडली आहे, त्याच्या बाजूला ना असा ऊस लावला आहे. बऱ्याच ठिकाणी केळीची पानं लावली जातात सत्यनारायणाच्या पूजेला, पण प्रत्येकाची रीत वेगळी असते. जसं की मी म्हटलं तर कोल्हापूर साईडला ना असे हे बघा ऊस लावले चारी बाजूला चार, आणि त्याच ऊसाला ना अशी कर्दळीची पानं बांधली जातात चारी बाजूने. हे बघा किती सुंदर दिसतंय. आणि हे आपले बाप्पा एकदम क्यूट दिसतात, मला त्यांना असं बघत राहावं असं वाटतं. आणि हे पाच दिवस कसे निघून जातात कळत देखील नाही. तर आता पूजा वगैरे सगळं मांडून झालेलं आहे, आता पूजेला सुरुवात होते. बघूया थोडंसं पूजा पण.
प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, लोकजाय नमः, नारदुमाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. यो देव सविता धर्मादे गोचरे. मनात विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि विष्णूंचं स्मरण करा मनात. आम्ही त्या वाटेवर पुढे मुखवासार्थे भोगी मंत्राक्षतां समर्पयामि. गणपतीची प्रार्थना करायची आहे मनात.
तर सात वाजता पूजा चालू झालेली, साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान पूजा समाप्त झाली. आणि हे बघा सगळं जेवण रेडी आहे. येळवण्याची आमटी, भात, अजून भोपळीच्या पानाची भाजी, बटाट्याची भाजी, भाकरी, पापड, पुरणपोळी असं सगळं रेडी आहे. आणि आता हे नैवेद्य बनवतोय. तर आमच्या अण्णांनी सांगितलं की चार नैवेद्य बनवा, म्हणजे एक रेणुका देवीला जे की आमच्या वरच्या घरात आहे, एक भवानी मातेला, आणि सत्यनारायणाच्या पूजेचा एक आणि गणपती बाप्पा गौरी मातेचा एक, असं चार नैवेद्य बनवलेत आम्ही. तर सगळं प्रॉपरली असं ठेवलं जसं अण्णांनी सांगितलं, कारण घरातले मोठे तेच आहेत, त्यांना अनुभव आहे आपल्यापेक्षा जास्त. तर त्यांनी जसं सांगितलं तशा प्रकारे आम्ही ठेवलं आहे. आणि त्यांनी सांगितलं नैवेद्य भरून झाला ना की पुरणपोळीला बोटाने असं तूप लावायचं, तर मी तेच करते आहे. मी चमच्याने लावत होती पण ते म्हटले की नाही बोटानेच लावायचं द सगळ्या पुरणपोळींना. आणि हे बघा सगळे नैवेद्य रेडी आहेत. तर ह्याच्यातले जे चार नैवेद्य आहेत ते रेणुका मातेचा, भवानी मातेचा, सत्यनारायणाच्या पूजेचा आणि गणपतीचा आणि हा गौरी मातेचा नैवेद्य आहे. गौरी मा मातेला ना भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवतात. तर हे बघा सगळे नैवेद्य रेडी आहेत. आणि सगळं झाल्यावर ना मला किचन आवरल्याशिवाय चैन पडत नाही, इतकं किचन घाण झालेलं. मी मस्त गॅस घासून भांडी घासून सगळं किचन आवरून बसली आहे, तेव्हा कुठे आता मला बरं वाटतंय, कारण किचन घाण असलं की मला असं ना करमतच नाही बिलकुल. आणि नैवेद्य भरून बाबांनी नैवेद्य दाखवलेत सगळीकडे. बाकीचे रेणुका देवीचा आणि भवानी मातेचा अण्णा वरती घेऊन गेलेत दाखवायला.
तर मंडळी आमच्या आजची सकाळची सुरुवात झालेली चार वाजता. चार वाजता उठून सगळं पुरणपोळ्या, भाकरी, अजून भात, आमटी, अजून गौराईला काय काय पापड, असं बटाट्याची उकडून भाजी, अजून कसली भाजी केलेली, भोपळ्याच्या पानांची भाजी, असं सगळं जेवण झालं आमचं. भटजी सात वाजताच आलेले. सात वाजता त्यांनी सगळं मांडून वगैरे पूजा चालू करून आता साडेआठ नऊपर्यंत पूजा झाली. मग आता जेवायला पण माळकरी वगैरे बोलवतात. तर आता नैवेद्य भरून सगळं नैवेद्य दाखवून एक भवानी आईला दाखवावा लागतो, घरात गौरीला, गणपतीला, सत्यनारायणाच्या पूजेला आणि अजून असे बरेच तीन चार नैवेद्य होते ते दाखवले. तर आणि पूजा वगैरे झाली, आरती वगैरे सगळं झालं आहे. तर तुमच्याकडे कशी पद्धत असते, कारण प्रत्येकाच्या घरी वेगवेगळी पद्धत असते. कुठे कुठे ना दोन गौरी बसवतात, आमच्याकडे एकच आहे. का माहिती मला नाही माहिती, मी विचारते पण मला पण नाही माहिती. तर बाकी आता सगळं गौराईंना छान असं आम्ही साडी वगैरे नेसवून, बाकीच्या असं गौराई आत आणून आणि जेवण बनवून नैवेद्य दाखवून पूजा आरती सगळं निर्विघ्नपणे पार पडलेलं आहे. तर आणि आता वाजलेत अकरा, सकाळी चार वाजता उठलेलं, अकरा वाजता सगळं छानपणे पार पडलं आहे. गौरीला ना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवतात आणि बाकी असं सगळ्यांना पुरणपोळी वगैरे, तर ते मी तुम्हाला दाखवलंच ऑलरेडी. तर तुम्हाला तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने करतात किंवा तुमच्याकडे काय वेगळ्या पद्धती असतात, आमच्याकडची पद्धत तुम्हाला माहिती पडावी, म्हणजे मला खूप इंटरेस्ट असतो बाकीच्यांच्या पद्धती कशा असतात, मी व्हिडिओज बघत असते, तर म्हटलं आपल्याकडे कसं काय असतं ते देखील व्हिडिओ पोस्ट करावं म्हणून हा मी व्हिडिओ बनवला. तर भरपूर घाई होती, तसाच मी व्हिडिओ काढला, काही चुकलं असेल तर सॉरी, मी आधीच म्हणते. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपूया आपण. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. Till then bye guys.